आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजास्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आम्ही साजरा करत असताना त्यांच्यामधला जो काही थोडाफार गुण असेल, त्या गुणाचं आपण अनुसरण केलं पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि माझं प्रास्ताविक पर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार मिळाले. तर
दिली. जिजाबाईच्या संस्कारांनी त्यांचे व्यक्तिमत्व घडविले. शिवराय लहानपणापासून अतिशय हुशार आणि हुशार बुद्धीचे होते.
माझ्या राजा र, माझ्या शिवा र, माझ्या राजा र, माझ्या शिवा र.
आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त, हम फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त.
शिवाजी भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची. साथ होती आई भवानी व माता जिजाऊची. मोत मेळवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे. ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उदयास आलं, ते राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब.
पेक्षाही त्यांचा वेग होता, हवा वेगाने धावती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता.
जिजाऊंनी
जरी माता जिजाऊंनी बाळ शिवाला उत्तम संस्कार देऊन घडवले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण.
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आगोगतो मान मराठी माझा, सन्मान राखतो प्राण झोपतो तुफान मातीचा राजा.
नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कार्यभूमी जिथे वाढले मी, नमो आर्यभूमी जिथे ज्याच्या कामे पडो देह माझा, नमामि नमामि. सर्वप्रथम
एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची.
मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आन बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
लंकेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, कायच आहे सह्याद्री त्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात पहिले त्याचे स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
होता जीवा म्हणून वाचला शिवा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असे म्हटले की या स्वराज्याच्या स्वराज्यामध्ये असे अनमोल रत्न जन्मायला भाग्य लागतं. अशा की बाबा रे, तू का म्हणून मरणाला घाबरत नाही का? तर तो म्हणाला, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. असं जेव्हा मला शिवाजी महाराज, मला अत्यानंद होतोय की मी शिवा काशीद म्हणून जन्माला आलोय आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय, याच्याहून माझं दुसरं भाग्य काय असणार आहे? असे छत्रपती शिवराय. आणि शिवरायांनी असे एकाहून एक मावळे, प्रत्येक जाती धर्मातले मावळे त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर स्वराज्य स्थापनेसाठी निश्चितपणानं होते. म्हणून
एक उत्तम व्यवस्थापक होते, उत्तम प्रशासक होते.